नमस्कार मित्रांनो, कलाकारांचं विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील आढळराव यांची खरी कहाणी. आढळराव यांचं खरं नाव आहे आस्ताद काळे. आस्ताद हे एक अभिनेता आणि गायक आहेत. आस्ताद यांची उंची अंदाजे 5 फूट 9 इंच आहे. त्यांचं वजन अंदाजे 75 किलो आहे. आस्ताद यांचा जन्म 16 मे 1983ला पुणे, महाराष्ट्र येथे झाला. आस्ताद यांचं 2025नुसार वय आहे 42 वर्ष. राष्ट्रीयत्व भारतीय. आस्ताद यांचा धर्म आहे हिंदू धर्म. आस्ताद यांनी महाराष्ट्र मंडळाचे Seth Dagduram Kataria English medium high school, Pune, Maharashtra येथून शालेय शिक्षण पूर्ण केलं. तसंच फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं आहे. आस्ताद यांना पाककलेची खूप आवड आहे. आस्ताद यांचे आई-बाबा. आस्ताद हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचं नाव स्वप्नाली पाटील असं आहे. आस्ताद यांनी संगीत लग्नकल्लोळ, काहे कबीर, प्रपोजल यासारख्या अनेक मराठी नाटकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. तसंच पुढचं पाऊल, ऐन पाऊस, असंभव, अग्निहोत्र, सरस्वती इत्यादी TV मालिकांमध्ये सुद्धा ते दिसले होते. त्यांनी साम TVवर होस्ट म्हणून देखील काम केलं आहे. अलीकडच्या काळात निरोप या दमलेल्या बाबाची कहाणी इत्यादी मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं आहे. 2011मध्ये प्लॅटफॉर्म या मराठी चित्रपटात त्यांनी मुख्य भूमिका साकारली होती. 2018मध्ये त्यांनी बिग बॉस मराठीमध्ये भाग घेतला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील आढळराव म्हणजेच अभिनेता आस्ताद काळे आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.